नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर शहरात कुरेशी प्लाझाजवळ करसेठजी रोड येथे नव्याने झालेल्या कुरेशी दूध डेअरी फार्मचे उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये कुरेशी दूध डेअरी फार्मचे भव्य उद्घाटन समारंभ माननीय हाजी शफीक अहमद लाल कुरेशी यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी वाहिद कुरेशी बिल्डर अध्यक्ष जमियतुल कुरेश अहमदनगर, हाजी जावेद कुरेशी, हाजी आरिफ कुरेशी, मुजाहिद कुरेशी भासेठ नगरसेवक, साहिल कुरेशी, माजिद कुरेशी, ताजिम कुरेशी, हाजी शौकत तांबोळी, अब्दुल सलाम, जमियतुल कुरेश अहमदनगर व वेपारी मोहल्ला अहमदनगर शहर परिसरातील सर्व नागरिक व हिंदू मुस्लिम यासह अन्य विविध धर्माचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाहिद हाजी अहमद लाल कुरेशी म्हणाले की कुरेशी दूध डेअरी फार्मच्या माध्यमातून नागरिकांना शुद्ध दूध, मलई दही, पनीर, खवा, शुद्ध घी, श्रीखंड, मलाई लस्सी, मसाला ताक इत्यादी उपलब्ध होणार आहे असेही ते म्हणाले. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत.
आमच्या कुरेशी डेअरी फार्मचं आज उद्घाटन झालेलं आहे. आमचे तर आता दोन वर्षापूर्वी आमची कुरेशी डेअरी हे आमचे प्युअर दूध हे आमचे आज दोन वर्षात पूर्ण शहरात फेमस झालेलं आहे. आमचं औरंगाबाद, आमचे खेडेपाडून पण आमची दुधाची मागणी असते. त्याच पद्धतीने आम्ही कुरेशी डेअरी मिठाई, ओरिजिनल देसी घी, पनीर, लस्सी हे सगळे खवा हे सगळे आम्ही ओरिजिनल हे सगळे ठेवणार आहे. आणि सगळ्या नगरकरांना एक आव्हान आहे, त्या सगळ्यांनी एकदा इथं व्हिजिट करून त्याचा लाभ घ्यावा आणि सगळे सेवा करण्याची संधी द्यावी. आणि जेवढे आमचे सगळे नगरकर जे आमचे शौकत हिसाबाचे सलामभाई, समद खान साहेब आहे, दादाभाई, जेवढे पाहुणे आलेले सगळे मंडळी यांचा मी धन्यवाद आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी कुरेशी डेअरी फार्मच्या यांचं आज त्या ठिकाणी आउटलेटच्या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सुमारे एक वर्षापूर्वी कुरेशी कुटुंबियांनी म्हणजे खास करून वाहिदबने या म्हशीच्या दुधाच्या क्षेत्रात पदार्पण केलं होतं आणि आज या ठिकाणी त्यांनी करसेटजी भागामध्ये रोडवर ह्या ठिकाणी आपल्या डेअरी फार्मचे दुधाचे जेवढे काय उत्पादन असतात, मग ते लस्सी असो, छाछ असो, मलाई पेढा असो, दुधाचे संपूर्ण सर्व उत्पादन या ठिकाणी खास करून त्यांनी आज विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आणि ह्यामध्ये मेहनत लागते आणि ती मेहनत करण्याची कुवत आणि हे हे कृषी कुटुंबाकडे आहे. यांनी विविध व्यवसाय केलेले आहेत आणि दुधामध्ये पाणी न घालता आणि खास करून शंभर टक्के चांगल्या क्वालिटीचे ताजे दूध विक्री करण्याचा खास करून कुरेशी कुटुंबियाने एक ध्यास घेतलेला आहे आणि त्या ध्यासाप्रमाणे खास करून या ठिकाणी जे काय धार्मिक तत्व असतात त्याला अवलंब करून या ठिकाणी पाणी न टाकता दुधाचा व्यवसाय, त्याचबरोबर कुठलीही भेसळ न करता या ठिकाणी मलाई पेढा असो, खवा असो, सगळे दुधाचे मदई लस्सी असो, हे ठिकाणी त्यांनी उत्पादन करून त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. मी सर्व अहमदनगर शहर वासियातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. आणि जसे त्यांनी यावर्षी कुरेशी हॉटेल्स आहे, इतर व्यवसाय आहेत, राजे त्या ब्रेकफास्ट सेंटर सुरू केलेलं आहे, इतर व्यवसायाबरोबर ह्या व्यवसायासुद्धा ते नक्कीच शंभर टक्के यशस्वी होतील. नगरवासियातर्फे मी त्यांना खास करून या ठिकाणी आजच्या या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि यापुढे परमेश्वर त्यांना चांगल्यात चांगलं यश देवो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. अस्सलाम वालेकुम.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज यहाँ बाद मगरिब के कुरैशी डेयरी फार्म का ओपनिंग हुआ और दूध के जितने प्रोडक्ट्स हैं उन सारे प्रोडक्ट का जो है मैन्युफैक्चरिंग यहाँ कुरैश डेयरी ने किया है कि कुरैशी डेयरी का इफ्तिताह हुआ और दूध के जितने प्रोडक्ट्स हैं, मिठाई और भी जो चीज़ें हैं, सब के सब इन्होंने ख़ुद मैन्युफैक्चरिंग शुरू किया है. और मैंने अभी जैसे लस्सी का जायका लिया, माशाअल्लाह मुझे भी लस्सी बेमिसाल नज़र आई. तो अल्लाह ताला ख़ूब इनके कारोबार में बरकत अता फ़रमाए, हर शर और फितन से अल्लाह हिफाजत फ़रमाए. बिस्मिल्लाहि इफ्ततहतु व अलल्लाहि तवक्कलतु, अल्लाहु अल्लाह रब्बी ला उशरिकु बिही अहदा, अस्अलुका अल्लाहुम्मा बिखैरिका मिन खैरिका अल्लज़ी ला युतीहि गैरुका, अज़्ज़ जारुका व जल्ल सनाउका व ला इलाहा गैरुक.